सेमी फायनल या मैदानातला दोन सुटला आणि दोन मध्ये एकूण सात गाड्या आहेत. सात गाड्यात लढत चालू आहे. कोण होणार फायनल साठी पात्र? बैला बरोबर ड्रायव्हरचा एकच पणाला. गाड्यावरती लक्ष द्या. अतिशय सुंदर अशी गाडी बोलते, अतिशय सुंदर आणि निर्वाद वर्चस्व. सेमी फायनल दोनचा निकाल, सेमी फायनल दोनचा निकाल आहे. तास क्रमांक सात वर धावलेली गाडी मा तुळजाभवानी प्रसन्न फौजी ग्रुप बुलढाणा अनिल कदम विहापूर या गाडीचा एक नंबर आला. विजय गाडी मालकाचं त्यावरती बसलेला.